नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, आज परिवर्तनचं चार चौघी कार्यक्रम आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. तर मी तिथं छत्रपती संभाजी नाट्यगृहामध्ये जातो. तर चला, तिथे जातोय मी. आता तिथं हॉलमध्ये जातो, बघतो काय बघतो. इथं हॉलमध्ये बॅक साईडला आलेलो आहे व्ही आय पी एंट्रीला. लहान मुलं मुली आलेले आहेत भवरलाल जैन स्कूलचे. इथं ते नाटकं पाहायला आलेले आहे आज चार चौघीचं. आणि इथं सगळे आज सिक्युरिटी खूप टाईट आहे, चार पाच ठिकाणी चेकिंग होणार आहे. आणि इथं सीटं वगैरे लवकर भेटत नाही आणि ज्यांचे पासेस आहे त्यांनाच एंट्री देण्यात यायला येणार आहे आज डायरेक्ट. सीट वगैरे लागलेलं आहे. आता इथं चेकिंग वगैरे लाईटांची चालू आहे. हे बघा, इथं आम्ही बसलेलो आहे सर्वजण. हा नाश्ता वगैरे भरतो आम्ही हे आर्टिस्ट कलाकार लोकांसाठी. इथं गणेश चेकिंग चालू आहे बघा. इथं पासेस प्रत्येकाचे चेक होत आहे आणि इथून दोन तीन स्टेपमध्ये पास होतोय माणूस डायरेक्ट. आणि हॉल पण मध्ये पण चेक होणार पास वगैरे. बघा, हे बघा, इथं पास, हे बघा, इथं पास वगैरे पाहत आहे. आणि इथं आम्ही बघा,
एक मिनिट सर, एक मिनिट या ना सर, पुढे या ना. माझ्यासोबत पवन सुद्धा आहे.
हे बघा, इथं सर्वजण हॉलमध्ये आहे येण्यात आहे. फक्त ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच एंट्री देण्यात येते आहे इथे. हे बघा, इथं म्हणजे आज तर पूर्ण हॉलच भरणार आहे. नाश्ता वगैरे घ्यायला आलोय आणि लगेच आम्ही नाट्यगृहामध्ये जातोय. तिथे खूप डायरेक्ट जबरदस्त धावपळ आहे आज पण डायरेक्ट. तुम्ही का- म्हणजे कालचा ब्लॉग पण तुम्ही पाहणारच आणि एकदम धावपळ जबरदस्त आहे. आणि त्याच्यात माझा चेहरा वेगळा वाटत असेल तुम्हाला की याच्यात काहीतरी बदल दिसतोय तुम्हाला, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की काय आहे. तर मी स्वतःहून सांगितलं तर मग त्याच्यात मजा नाही मित्रांनो. आणि आता नाश्ता वगैरे घेतो आम्ही. हे बघा, इथं आकाशवाणी चौकात आलेलो आम्ही डायरेक्ट नाश्ता वगैरे घ्यायला. आता नाश्ता वगैरे तयार होतोय, तिथं देतो. चला गाईज, मग घेतलेला आहे आम्ही डोसा वगैरे. आता गणेश पैसे देतोय. आता मी गाडी घेऊन डायरेक्ट इथून डायरेक्ट हॉलला.
त्यानंतर भाऊंचं उद्यान एक पहिली पॉझिटिव्हिटी त्या काळानंतर आमच्या शहरात झाली. त्याच्यामधनं परिवर्तनशी माझा संपर्क आला.
मी एक एक दिवस जगतीये ते मी कशी चुकत गेले हे सांगणारा नवा माणूस भेटतो म्हणून. केस पिकलेत माझे. रिटायरमेंटला एक वर्ष उरलंय तरी रोज सकाळी उठताना छातीत धस्स होतं. मी स्थिर नजरेने पाहू शकेन की नाही याची मला भीती वाटते.
पडलेली, भांबावलेली अबोल मुलगी. चूक माझी आहे का त्याची आहे हेच कळत नव्हतं. वाटत होतं त्याने हे सगळं नाकारावं, आपले असे संबंध नाहीये त्याचे पुरावे माझ्या तोंडावर फेकावे. सगळ्या गोष्टी तुला सांगितल्या तर माझ्यावरच उलटतेस. मला व्यभिचारी ठरवण्यापूर्वी तुझ्या नसानसातून वाहणारं रक्त तपासून घे असं म्हणाला. माझा आणि गीताचा व्यभिचार आमच्या दोघांपुरताच मर्यादित राहिलाय का? त्यातून काय असं नवीन कुटुंब नाही उभं केलं तुमच्यासारखं? मिनू बाळा, मी आई बोलते, मी घ्यायला येणार आहे तुला. हा मिनू, माझ्याशी काहीतरी बोल राजा.
विद्या.
मिनू, मिनू.
रोल वगैरे झालेलं आहे. आता आम्ही गावात जातो डायरेक्ट. भरीत सेंटरवर आलोय भरीत घ्यायला आम्ही श्रीकृष्ण भरीत सेंटरवर. आता बघतो तिथं किती काय घ्यायचं वगैरे. तर फोन लावतोय अक्षदादाला, अक्षदादा फोन उचलत नाही, सायलेंटवर ठेवला तिथं फोन.
हॅलो, हा प्रवीण दादा.
तिथं बघा, भरीत सेंटरवर आलेलो आहे आम्ही. क्या होता है बाकी?
पण सगळं असं गढूळ झाल्यासारखं वाटतंय आणि त्याचा जास्त त्रास होतोय. बरं नाही रे वाटत. आईला सारखं असं टेन्शन खाली असलेलं नाही पाहवत.
ऐक ना, मी एकदा बोलू का त्यांच्या?
कशाच्या आधारावर घटस्फोट देणार? माझा नवरा कर्तबगार नाही आणि आता मला तो नवरा म्हणून आवडेना.
आता इंटरवल झालेला आहे पाच मिनिटाचा आणि चार तासाचं नाटक आहे, तर पाच मिनिटात लगेच नाटक सुरू होतं. मग नाटक पाहतो आणि हे नाटक चार तासाचं आहे गाईस. चला नाटक पाहूया गाईस.
तर परवा नगरला प्रयोग आहे, मग पुण्यात प्रयोग आहे, अशी सध्या घोडदौड सुरू आहे. त्यामुळे आज समजून घ्या, पुढच्या वेळेला जळगावमध्ये आम्ही लवकरच येणार आहोत, कारण दुसरा प्रयोग इथे करावा लागेल लवकर असं दिसतंय. तुम्ही पुन्हा.
मित्रांनो, आजचं नाटक वगैरे संपलेलं आहे आणि आता साडेबारा एक झालेला आहे आणि आम्ही आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. तर तुम्हाला कधी ब्लॉग आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys.